नमस्कार मित्रांनो, मी श्रवण फणसे आणि आपलं स्वागत करतो पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मी आलो गावी जस्ट बारा तारखेला सकाळी आलो. भावाचा बड्डे होता छोटा, पहिलाच बड्डे म्हणून. तर झालं आता सगळे बा- माणसं गेली, फक्त मी आणि माझा मित्र विजय आहे. ते आता आम्ही उद्या जाणार आहोत. पण आत्ता आम्ही आलो चिंचा आणायला. तिघंजणं आहेत माझ्यासोबत, ते पुढे आहेत. एक पार्थ आहे, एक अ, कुणाल आणि विजय. आम्ही तिघंच आहोत, म्हणजे मला पकडून चौघं जणं. तर ठीक आहे, आता बघूया चिंच असली तर ठीक, नसली तर राऊंड होईल. चला बघूया आता. तर आता मी आलो थोडंसं पुढे आलो आहे, त्या साईडने आलो, तिकडची जागा आता.
आणि बहुतेक आता माणसं आता काय मुंबईकर झालेत, कोण शेती वगैरे करत नाही.
आणि आता इकडे आलो, ही पण एक एरिया आहे. ही ह्या एरियावरती कोण शेती नाही करत आहे. हा एरिया बघा, हा इथे अजून शेत सुकला पण नाही, पाणी पाणी हा इकडे. अरे इथं पण शेत नाही कोणी केली शेती, पुढे केली आहेत. पुढे कोण इकडेच करतात की तिकडेच करतात शेती? हा इथंच.
अजून नाईटच्या फणी
आता तो चिंचा काढत होता पार्थ, आता फेकून तर काय निघाली नाही, मी हाताने काढून दाखवतो.
सव्वा आमचा लंबाटी आहे. आयला एका फटक्यात त्याने हातामध्ये काढणार चिंच.
भेटली, आता ही माझी आहे.
बघू दे ना जरा.
काय नाही बघायची बघायची लांबून, नाही नाही लांबून बघायची.
अरे बघू दे मला, दाखवतो सही.
ही मोठी व्हिडिओ आपली आहे. लांबून नाही नाही विश्वास नाही.
अरे मला
पाचच्या वेळेस माहिती आहे ना चिंचा आणा आलेलो अख्ख्या, मला त्यावेळेस आठवण आहे.
हा
त्यावेळेस माहिती आहे किती, त्यावेळेस एवढी एवढी चिंच एकट्याने घेतली ना, दोघं जण भावंड होती, ती एवढी मोठी चिंच, सॉरी एवढं काय एकटा म्हणून वाटण्या करत होतो, एवढी चिंच दोघांकडे गेली.
आठ हा
मला एवढीशा दिलेल्या, मला लक्षात आहे.
ते बघा
झाली तोडली, आता वाटण्या पण झाल्या. एक ह्याची आंबट आहे, आंबट आहे. अजून कुठे आहे?
आंबट असतो गोड नसतो.
इथे एक आहे. एक सेकंड जागा क्लिअर करू द्या, नाही तर मी पडेल.
बरे नीट आता धरा.
हा
अरे वेट वेट, थांबा थांबा थांबा, काय हेल्प करू?
काय हेल्प करू नको, मला हेल्पची जरूरत नाही.
तर मित्रांनो दिसतंय ना, हा मी आता फर्स्ट टाइम झाडावर चढलो नाही, अगोदर चढलोय पण चिंचाच्या झाडावर पहिल्यांदा चढलोय. बघूया आता.
तू वरपर्यंत येऊ नको, इथपर्यंत थांब.
अरे
अरे बिरे नाही.
ठीक आहे, मी आता चढतो, बघूया काय भेटले तर आसपास.
किती जा त्या तिकडचं जा.
हा कुठल्या तिकडे ना मलेरिया.
तर मित्रांनो चला, आम्ही आता चिंचा बिंचा काढले सगळे इथनं मागून. आता निघालो पुढे सगळे, आता तिघं पण पुढे निघाले. मला समजत नाही मीच हा वेळा मागे का राहतो. ठीक आहे, भरपूर चिंच निघालो मस्त. आता बघूया वाटण्या बघूया. इथे वाटण्या करणार होतो पण मच्छर जास्त चावले, मला पण मजबूत मच्छर चावले. विजयला बघा, विजयला इकडे इथे मजबूत चावले, तुम्हाला दाखवतो एक मिनिट. काय ती चावले मच्छर त्याला, असं वाटतं की त्याला काय लागलंय ते. एक मिनिट,
तुम्ही काढा बघ.
मस्त एकदम चिंच वाटतंय.
काय जाते तोपर्यंत घंटा जाते.
ही एक चिंच, ही एक चिंच मी जेव्हापासून काढली ना ती उडी मारून, तेव्हापासून मी एकच चिंच खातोय.
केक पण नसेल मच्छी झाली.
तो फोटो तर घे
हाय, मस्त वाटली मला.
कमी लावायला इकडे.
आंबट आंबट लागतेच पण हाय, काहीतरी मजा आली.
सेल्फी काढ, सेल्फी.
आजचा दिवस थोडासा गेला, कुठे बाहेर असं कुठे गेलो नाही. सकाळी नदीवर गेलो आंघोळी करायला.
घेऊन जरा रील्स काढल्या.
मम्मीला खोटं बोललो. मम्मी आधी मी मम्मीला सांगायचं की मम्मी आम्ही ना थोडंसं नदीवरती गेलो राऊंड मारायला. तिने लगेच पकडला ना की मी पोहायलाच गेलोय. आता मेन ह्यांच्यामध्ये प्लॅनिंग होती विजयची, विजयची प्लॅनिंग होती ना. अरे नदीवर त्याची प्लॅनिंग कोणाची होती आपल्यामध्ये?
किती झालं आपण? एक दोन तीन चार.
चार. ए ह्यांच्या दोघांना एकच आहे, ह्यांच्या दोघांचा एकच वाटा.
नाही पागल.
चल चुप. तुला तुला काहीच नाही जर घे.
जास्त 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 भेटतील.
हो तुला एक घे ना बाजूला.
ठीक आहे. एक.
तर ठीक आहे, आजचा व्लॉग आम्ही इकडेच एंड करतो. भेटू आता पुढच्या व्लॉगसाठी. तर तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.